सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik जिल्हा थंडीने गारठला असून नाशिककरांना थंडीची हुडहुडी भरली आहे. शहरात अत्यंत निचांकी तापमानाची नोंद झाली असून पारा 8.68 सेल्सिअस नोंदवला गेला. Nashik जिल्ह्यात कडाक्याची थंडी वाढत असून गुरुवारी हंगामातील सर्वात नीचांकी तापमानाची नोंद झाली आहे. पारा 8.6 अंश सेल्सिअस इतका खाली घसरला असून Nashik मध्ये प्रचंड थंडी नाशिककरांना अनुभवायला मिळते. एकूणच संपूर्ण हंगामात कडाक्याच्या थंडीपासून दुरावलेल्या नाशिककरांना अखेरच्या टप्प्यात सुखद अनुभूती मिळत असून गुरुवारी अत्यंत कमी तापमान नोंदवले गेले आहे. 2 दिवसांपासून तापमानात घट होत असून Nashik मध्ये थंडीची वाट आल्याची स्थिती निर्माण झाली आहे. एरवी डिसेंबर जानेवारीमध्ये हुडहुडी भरवणारी थंडी अनुभवास मिळते, मात्र यावर्षी डिसेंबर व जानेवारीच्या मध्यापर्यंत तसे झाले नाही. 16 जानेवारी रोजी पहिल्यांदा तापमान 10 अंशांच्या खाली गेले, तेव्हा 9.8 अंशांची नोंद झाली आहे. बुधवारी 9 अंश तापमान नोंदवले गेले, मात्र त्यानंतर गुरुवारी पारा आणखी खाली घसरला असून 8.6 अंश सेल्सिअस तापमान हवामानशास्त्र विभागानं नोंदवलं आहे. जागर जनस्थानसाठी शुभम मुडके पाटील, Nashik.